नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ वर्षा सावंत. पती पत्नीमध्ये शब्दांपेक्षा नजरेची भाषा पटकन फुलते आणि एकमेकांना आपल्या मनातील भावना पोचवण्यास ती पुरेशी असते. हेच मी या कवितेतून मांडले आहे. कवितेचे नाव आहे न बोलताही. किती करावे प्रेम कसे ते सांगावे, न बोलताही नजरेतून कळावे. किती करावे प्रेम कसे ते सांगावे, न बोलताही नजरेतून कळावे. किती असावी ओढ कशी ती सांगावी, न बोलताही हृदयाला जाऊन भिडावी. किती असावी ओढ कशी ती सांगावी, न बोलताही हृदयाला जाऊन भिडावी. किती असावा ध्यास कसा तो सांगावा, न बोलताही बरेच काही बोलून जावा. किती असावा ध्यास कसा तो सांगावा, न बोलताही बरेच काही बोलून जावा. किती असावी आस कशी ती सांगावी, न बोलताही लगेच ओळखून यावी. किती असावी आस कशी ती सांगावी, न बोलताही लगेच ओळखून यावी. किती असावे एकत्र कसे ते सांगावे, न बोलताही जन्मोजन्मी टिकावे. किती असावे एकत्र कसे ते सांगावे, न बोलताही जन्मोजन्मी टिकावे. न बोलताही जन्मोजन्मी टिकावे.